केला. Hi guys, welcome back to my new channel, my new vlog. तर मी तो तोंड धुतलं, तर तोंड पोचते आणि पोचते तोंड. आणि आता मी मेकअप करणार आहे थोड्या वेळाने. तोंड धुतलंय मी. कसं आहे बघा, छान आहे का? काय छान झालं. तर काय मी मेकअप करत माझं लुक काय. तर काय आता आम्ही पिऊला साडी घातली आहे. तर ऑरेंज नाही आहे, अशीच आहे. मग तिला आता आम्ही नटवतोय. आणि आता माझ्या मम्मीने हे सगळं मेकअपचं सामान काढलंय. आणि आता बघा मी पण नटले. कसं आहे माझं लुक कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पिऊचा पण मी लुक आहे ना, थोड्या वेळाने तिचा मेकअप सगळं झाल्यावर मी तुम्हाला तिचा लुक दाखवते. काय
तिथं झाल्यावर
हा, आम्ही भूत बंगला जायचं ना का काय माहिती आता पप्पाच्या मनावर आहे. नाहीतर आता माझी मम्मी तुमचं डोकं विचारते. बाई, चार पदरी वेणी घाल ना. तर बघा परी आली नटून. तिथं माझा भाऊजी होत आहे. तर बघा परीने कसं नटले बघा.
काय होतं भारी.
तर बसले मी. आता मी पण मेकअप केलाय, काजल पण लावले, काजल पण लावले मी. आणि आंबाडा घालते, आंबाडा घालते. आणि आमची इथं छोटी केस फुल बघा तुम्ही, फुल दाखवते फुल बघा गाईस, फुल काय घातलं बघा. तर इथं मेकअपचं सामान आहे आमचं सगळं.
माझे आणि मी आज असं नका बघत एक लालच तिला शृंगार साज दिसते मी भारी जणू अप्सरा खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी आले गुलाबी पागल करते तुझे मोरनीची चाल. हा, गुलाबी साडी आणि लावली डोळे. दिसते मी भारी तुझ्या.
तर गाईज माझा भाऊ बघा कपडे त्याची.
गुलाबी साडी आणि परीला तरुण. मोठे गळ्यात.
तर आम्ही अरे अरे सॉरी सॉरी. तर या दोघीचं काय झालं बघा.
टिक्का का टिकली का लिपस्टिक.
लिपप लावलाय तुम्हाला लिपप.
तर काय, ही आमची सगळी ज्वेलरी. अजून आहे, अजून ते ह्याच्यात आहे ड्रावर मध्ये.
काय काय आम्ही काल वडे केलते आम्ही, आज खातो. हे बघा.
तर परी, परी बघा कशी दिसते. हाच परी. तर बघा परी कशी दिसते. लिप बाम पण लावला, मस्त लावला, काजळ लावले. दाखव लिपस्टिक तिकडे. लिपस्टिक लावली का लिप बाम लावलाय ह्यो? लिपस्टिक आहे का लिप बाम आहे? लिपस्टिक मला नाही वाटत, पण लिप बाम आहे. माझी पण लिप बाम आहे. तुझ्यासारखं आहे का? म्हणजे आहे का नाही माझ्यासारखं आहे का?
हा.
ते हा म्हणली. तिने पण लिप बॉम्ब लावलाय, मी लिप बॉम्ब लावलाय ना. तर आता बघा, तिला ज्वेलरी घातली आहे. तर आता दाखव बी इकडे आंबाडा, आंबाडा दाखव. इकडे.
आंबाडा.
तिकडे बघ, काहीच आंबाडा. आणि इथे बघा हिची ज्वेलरी, ज्वेलरी बघा. वर बघ. तर गाईस, हा माझा आरसा आहे. तुम्हाला मी खोलून दाखवते.
स्टेप.
निघत नाही. निघला, निघला. बघा काय कसं आहे. आणि मागून बघा. अजून आपण चपला चेहरा बघू शकतो माझा. मी आता माझा चेहरा बघते गाईस. तर कसं आहे कमेंट करून नक्की सांगा. मी उरसात घेतला होता आरसा. हा, जत्रा असती तेव्हा आम्ही घेतला होता जत्रेत. हे अजिबात थोडं सुद्धा खराब नाही झालं, एवढं मी सगळं सांभाळून ठेवते. तर माझी बहीण आता फाउंडेशन लावते.
अरे, तुझं गाल कुठे आहे?
कशी फाउंडेशन लावते अहो.
इथं ना?
बघा.
असंच राहू दे. हात कुठे आहे? इथं आहे.
तो का मेकअप करताना सुद्धा खेळतात. तो काही पाऊसला हात लावते नुसती. मऊ आहे का? काय का?
मवे बहुत मवे.
तुला घेते का?
हा.
तुला राहून दे, तुला राहून दे तू.
टिकले छोटे छोटे टिकले बाकी.
ठेवलं होतं ना, दोन आहे.
मोठं नाही, छोटे नाही का?
हे का?
छोट्यावाल्या.
हे पण छान आहे की मम्मी. ओके, असे टिकले तो का?
ही बी आहे ना छोटी, ही बारकीशी.
तर गाईज, आम्ही ना तुम्हाला दाखवते आम्ही हे होतो ना दसरा आज, तर आम्ही फुल लावले. एक आमच्या बारक्या गाडीला पण लावलं. हे मी काढले, तिथलं थोडं पुसलंय, ते मी काढलंय. आमच्या रिक्षाला पण लावली, पण आमची रिक्षा पप्पा घेऊन गेलेत ना. तर काय, मी असंच एक काढले, तिथे एक काढले, तुम्हाला दिसत असेल का बघा. इथे काढले आणि एक इथे काढले. काय हे मी काढले. कसं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
तिथं चिटकाय याला चिटका धर गं.
तेच बोल.
झालं मेकअप?
नाही झालं.
पडलं टोपण लिपस्टिकचं.
अरे घे गं.
तर बघा लिपस्टिक कशी. तुला हिची तर गेली पण दाखव. काय तर दाखव, गेली पण तिची.
पापा.
माझा हात बघा किती गोर आहे, मागून काळ आहे. तर बघा तिचा मी आता तुम्हाला तिचा लुक पूर्ण झाला, मग मी तुम्हाला तिचा लुक पूर्ण दाखव. काय?
शोरी दीप्ती दावलं मला.
हा का? तर मी ना तिचा लुक दाखवेल तुम्हाला. बाय. तर गाईज, मी बसल्या बसल्या लिपस्टिक लावली. कशी आहे तुम्ही कमेंट सांगा. आणि हे दोघं बघा.
पडलं रे.
ही दोघं, ह्या दोघांना सेम टू सेम कपडे दिले, घेतली आहे. माझ्या पप्पांनी साईला सेम टू साई आणि दादाला same to same T shirt कपडे घेतले आहे. तर इथं बघा, आज हे आहे ना दसरा, तर मग आम्ही पूजायला ठेवलं होतं पुस्तकं आणि हे माझे अख्खे. खाली रायटिंग पॅड आहे आणि माझं थोडं सामान आहे आणि माझ्या भावाचं आता बॅगेत अजून आहे. तर इथं ही आली परी, बघा कशी इग्नोर करते, इग्नोर. बघा हिची फ्रॉक कशी आहे. आणि माझी बहीण पियू, ए पियू, पियू, इकडे ये. इकडे. तर मी तुम्हाला फायनली पिऊचा लुक दाखवणार आहे, सर्वांनी रेडी राहा. तर बघा, इकडे थांबा, उजेड उजेड थांबा.
आपण
तर ग ही परी पण ना, थांब इकडून घेते. तर गाईस,
हॅलो गाईस.
आता पिऊ बघ, पिऊ चाललो का नाही मी? हा पण मागून दाखव. तर बघा, समोर बघ, समोर बघ, समोर, मागून पुढं बघ. तर बघा, हा परी तो बघ. तर बघा परी मागून लुक आणि हा पुढचा आणि हा पिऊचा लुक.
आणि ही माझी बारक्या परीची मैत्रीण आहे.
हा पिऊवरून बारकी मैत्रीण आहे, बारक्या परीची मैत्रीण.
हा, खरं.
बारकी.
मी जाई, आपण जायचं, मम्मी, आम्ही जायचे का तेव्हा दुकानाला ह्याच्या तेव्हा मी रडायची, मग आणायची, मग आम्ही दोघी
ये लवकर फ्रेश होऊन.
तुम्ही बी चला, आता आपण जाऊया 100. भूत बघा. चला, आता जाऊया.
आता नसते चालू, ते संध्याकाळी असते. आणि इथं नवरात्रीचं होतं. तर बाय गाईज, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय बाय, भेटूया पुढच्या. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye guys.